श्री सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे तेहतीस. कोण सांगावयास गेले होते देशोदेश. कोण सांगावयास गेले होते देशोदेश. झाले वाऱ्या हाती माप समर्थ तो माझा बाप. झाले वाऱ्या हाती माप समर्थ तो माझा बाप. कोणाची हे सत्ता झाली वाचा वदविता. कोणाची हे सत्ता झाली वाचा वादविता. तुका म्हणे या निश्चये माझे निरसले भये. तुका म्हणे या निश्चये माझे निरसले भये. कोण सांगावयास गेले होते देशोदेश. कोण सांगावयास गेले होते देशोदेश. अर्थ विठ्ठलाच्याच कृपेचा महिमा सांगताना महाराज म्हणतात, आम्ही उपदेश करण्याकरिता देशोदेशी फिरत नाही. विठ्ठलाच्या सत्तेने आमचा उपदेश वाऱ्यासारखा सर्वत्र पसरतो. मी जो उपदेश केला तो त्या देवाच्या सत्तेचे कारण त्याच्याच शक्तीने सर्वजण बोलतात. या निश्चयाने माझी भीती नाहीशी झाली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे चौतीस. सकळांच्या पाया माझी विनवणी मस्तक चरणी ठेवीतसे. सकळांच्या माया माझी विनवणी मस्तक चरणी ठेवीतसे. अहो श्रोते वक्ते सकळ ही जन बरे पारखून बांधा गाठी. अहो श्रोते वक्ते सकळ ही जन बरे पारखून बांधा गाठी. फोडिले भांडार धान्याचा माल तेथे मी हमाल भारवाही. फोडिले भांडार धान्याचा माल तेथे मी हमाल भारवाही. तुका म्हणे चाली माझी चौदेशी उतरला कशी खरा माल. तुका म्हणे चाली झाली चौदेशी उतरला कशी खरा माल. सकळांच्या पाया माझी विनवणी मस्तक चरणी ठेवीतसे. अर्थ आपल्याला कार्याचे स्वरूप सांगताना महाराज म्हणतात, सर्वांच्या पायावर मस्तक ठेवून मी ही विनंती करतो की जे कोणी श्रोते आहेत आणि वक्ते आहेत त्यांनी जी गोष्ट उत्तम असेल तीच परीक्षा करून स्वीकारावी. मी माझ्या धान्याचा परमार्थाचा भांडारखाना उघडला आहे आणि हा सर्व माल धान्याचा आहे. मी तर नुसता भारवाही हमाल आहे. मला खऱ्या कसा कसाला उतारला, त्यामुळे त्याची सर्वत्र किंमत गेली केली गेली. म्हणजेच सर्वजण आदराने भगवंताचे नाम घेऊ लागलो आहोत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे पस्तीस. कोण त्याचा पार पावावे धुंडिता, पुढे विचारिता विश्वंभरा. कोण त्याचा पार पावावे धुंडिता, पुढे विचारता विश्वंभरा. अणुरेणू सूक्ष्म स्थळी पार नाही, श्रुती नेती त्याही खुंटलिया. अणुरेणू सूक्ष्म स्थूळा पार नाही, श्रुती नेती त्याही खुंटलिया. फळात कीटक एवढे आकाश, ऐशी तरुवरास अनेक किती. फळात कीटक एवढे आकाश, ऐशी तरुवरास अनेक किती. दाविले अनंते अर्जुनाशी पोटी, अनेक त्या सृष्टी कृष्ण लोक. दाविले अनंते अर्जुनाशी पोटी, अनेक त्या सृष्टी कृष्ण लोक. तुका म्हणे लागा संताची एकासे, धाव घेता कैसे वाचा जीवे. तुका म्हणे लागा संताची एकासे, धाव घेता कैसे वाचा जीवे. कोण त्याचा पार पावावे धुंडिता, पुढे विचारिता विश्वंभर. अर्थ, परमेश्वर अनंत शक्तिमान आहे असे सांगून महाराज म्हणतात, विश्वंभराचा विचार करणारे व शोध घेणारे यापैकी कोणाला तरी त्याचा पार लागला आहे का? तो अणुरेणू इतका सूक्ष्म आहे आणि त्याच्या व्यापकपणाला तर मर्यादा नाही. खोल विचार करूनही थाक लागत नाही, म्हणून श्रुतीसुद्धा थकल्या आणि वर्णन करता येत नाही. असे म्हणू लागल्यास अनंत ब्रह्मांडे त्याच्या पोटात मावतात. एवढे जे आकाश ते तर त्याच्या स्वरूपामध्ये पाहून गेल्यास उंबरातील किड्याप्रमाणे एवढेसे दिसते. या मानाने पाहिले तर एका उंबराच्या झाडाला किती फळे असतात आणि एकेका उंबराच्या फळात किती कीटक असतात. अनंताने आपल्या पोटात अनेक सृष्टी, अनेक कृष्ण, अनेक लोक असे अर्जुनाला दाखवले.
याकरता तुम्ही संतांची संगत धरा. तसे न करता जर तुम्ही भगवंत स्वरूपाचा ठाव घ्यायला जाल तर ते जमणार नाही, तुमचा जीवही जाईल. संतांची संगत धरल्यास मात्र आत्मज्ञानाने तुमची जबाब स्वतःची जीवदशा पवित्र होऊन तुम्हीच भगवत स्वरूप व्हाल. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे छत्तीस. जे जे काही करीतो देवा ते ते सेवा समर्पे. जे जे काही करीतो देवा ते ते सेवा समर्प. भेद नाही सर्वात्मना नारायणा तुझ मज. भेद नाही सर्वात्मना नारायणा तुझ मज. आम्ही दुजने न कोणा हेची माना मन साक्ष. आम्ही दुजने न कोणा हेची मना मान साक्ष. तुका म्हणे जगन्नाथा हे अन्यथा नव्हे की. तुका म्हणे जगन्नाथा हे अन्यथा नव्हे की. जे जे काही करतो देवा ते ते सेवा समर्प. अर्थ, आपल्या मनोभूमिकेबद्दल महाराज देवाजवळ बोलत आहेत. अहो देवा, मी जे जे काही कर्म करतो ते ते तुला सेवा म्हणून समर्पण करतो. हे सर्वात्मरूपी नारायणा, तुझ्यात व माझ्यात भेद नाही, कारण माझे मनच मला साक्षी आहे की तुमच्या वाचून आम्ही दुसऱ्या कोणालाही जाणत नाही. हे जगन्नाथा, मी हे जे म्हटले ते पूर्ण सत्य आहे, मुळीच खोटे नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे सदोतीस. स्तुती करू तरी नवेची या वेदा, तेथे माझा धंदा कोणीकडे. स्तुती करू तरी नवेची या वेदा, तेथे माझा धंदा कोणीकडे. परी हे वैखरी गोडावली सुखे, रसना रसमुखे येचे तसे. परी हे वैखरी गोडावली सुखे, रसना रसमुखे येचे तसे. रूप वर्णवया कोठे पुरे मती, रोमे होती जाती ब्रह्मांड ही. रूप वर्णावया कोठे पुरे मती, रोमे होती जाती ब्रह्मांडे ही. तुका म्हणे तोचे ऐसा एक साचा, ऐसी तव वाचा झाली नाही. तुका म्हणे तोचे ऐसा एक साचा, ऐशी तव वाचा झाली नाही. स्तुती करू तरी नवेची या वेदा, तेथे माझा धंदा कोणीकडे. अर्थ, महाराज देवाला म्हणतात, हे देवा, तुमची स्तुती करण्यास उपयुक्त व्हावे तर ती गोष्ट वेदनासक्त होत नाही. तेथे मला हे शक्य होईल का? मी नसते उद्योग करतो असेच तुम्ही म्हणाल. पण काय करू? माझी वाणी तुझी स्तुती करण्यास चटावली आहे. माझी जिव्हा तुमच्या स्तुतीच्या गोडीची इच्छा करीत आहे. तुझ्या रूपाच्या समग्र वर्णनास माझी अल्पबुद्धी पुरी पडेल. कारण तुझ्या स्वरूपाच्या एका केसावर हजारो ब्रह्मांडांची घडामोड होत आहे. म्हणून म्हणतो की तू खरोखर अमुक एका स्वरूपाचा आहेस असा निर्णय कोणालाही वाणीने केलेला नाही. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.